कानडे साहेबांना लोक निवडताना त्यांचं काम लक्षात घेतील का त्यांनी त्यांचा जो पक्ष आहे पक्षाला लक्षात घेतील?
कामाकडे लक्ष देऊ, कामाकडे, पक्षाकडे नाही. त्यांनी जे भरपूर जे कामं केले, आमचा मतमाऊलीचा रोड 10 वर्षापासून काढला होता, त्यांनी केला.
कसं काय चित्र तुमच्या मतदारसंघात?
प्रत्येक पंचवार्षिकला आपण प्रत्येक तालुक्याच्या प्रतिनिधीसाठी चालतो, हा काम करीन तो काम करीन, असं चालूच राहतं दर पंचवार्षिकला. पण lahu kande साहेबनी भरपूर कामे केलेले आहेत आणि इथून पुढे पण त्यांना संधी द्यावी आणि आमच्याकडून त्यांना भरपूर प्रतिसाद राहील.
आमदार आहेत इथं भाऊसाहेब कांबळे हे पण उभा आहेत.
हो.
त्यांच्याबाबत काय सांगता येईल?
त्यांच्या बाबतीत एवढं सांगते, त्यांनी आमच्या श्रीरामपूर तालुक्याचं भरपूर कामं केलेले आहे अगोदर.
तुमच्या मतदारसंघात कामाचा उमेदवार कोणता आहे?
lahu kande साहेब.
माणसाच्या वैयक्तिक कामं करायला पाहिजे का सार्वजनिक कामच करायला पाहिजे?
वैयक्तिक कामं ज्यावेळेस आपल्याला अडचण असते, कानडे साहेबांना तुम्ही कधीही फोन करा, कानडे साहेबांना तुम्ही कधीही फोन करा, कधीही साहेब हजर राहतात फोनवर. जरी फोन जर नाही उचलला तर ते अननोन नंबर सुद्धा रिव्हर्स कॉल करतात परत एकदा.
आमदार आहेत कांबळे आहेत, त्यांनी काय कामं केली?
त्यांचे काही श्रीरामपूर तालुक्यासाठी केले असतील त्यांनी काम.
जो प्रत्येक जनतेला हाताशी धरून उभा असलेला उमेदवार आहे त्यालाच संपूर्णपणे आम्ही मतदान करणार आहे.
असा कोणता उमेदवार आहे?
आता असं तसं जर बघितलं गेलं तर विद्यमान आमदार होते आपले lahu kande साहेब.
कोणीच रस्त्याने कोणी येतो, पण त्यांनी शब्द दिल्यामुळे त्यांनी जाऊन कलेक्टरच्या इकडे मागं लागून हे काम चालू केलं. पण दुसऱ्या दुसऱ्या लोकांना राजकारण आणलं, इथं करायचं नाही, तिथं करायचं नाही, तिथं करायचं नाही, जागेवाला परवानगी देत नाही. मग त्यांनी त्यांच्यावर दडपण आणून सगळं करून हे रोडचं काम करूनच घेतलं.
च्या निवडणुका सुरू आहेत आणि अशा विधानसभेच्या निवडणुकाचा एक अंदाज घेण्यासाठी किंवा कोणत्या मतदारसंघात काय चित्र सुरू आहे याचा आढावा घेण्यासाठी आपण आज श्रीरामपूर मतदारसंघामध्ये आला आला आहोत. या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार लहूजी कानडे हे राष्ट्रवादीकडून, अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून अधिकृत उमेदवार आहेत. काँग्रेसकडून hemant ogle हे उमेदवार आहेत, तर महायुतीचे घटक पक्ष शिंदे शिवसेना यांच्याकडून भाऊसाहेब कांबळे हे सुद्धा देखील उमेदवार आहेत. तर आपण मतदारांशी चर्चा करता करता जाणून घेऊ, कसं काय चित्र तुमच्या मतदारसंघात?
प्रत्येक पंचवार्षिकला आपण प्रत्येक तालुक्याच्या प्रतिनिधीसाठी चालतो, हा काम करीन तो काम करीन, असं चालूच राहतं दर पंचवार्षिकला. पण lahu kande साहेबनी भरपूर कामे केलेले आहेत आणि इथून पुढे पण त्यांना संधी द्यावी आणि आमच्याकडून त्यांना भरपूर प्रतिसाद राहील, कारण त्यांनी इथं भरपूर कामे केलेली आहेत, अडीअडचणी भरपूर गोरगरिबांना मदत केलेली आहे, इथलचे भरपूर प्रश्न मार्गी लावलेले आहेत. आणि आपण जो जो नवीन येईन त्याच्यावर विश्वास कसा ठेवायचा? जे जुना काम करतो त्याच्यावर सुद्धा विश्वास ठेवावा लागतो. असं नवीन करीन म्हणून कशाहून गॅरंटी? त्यामुळे असं वाटतं मला कानडे साहेबांना आम्ही निवडून आणू.
इथे जे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार hemant ogle आहेत, हे काम करू शकतात का असं तुम्हाला वाटतंय का?
मग मी तुम्हाला तेच शब्द बोललो, आपण विश्वास कसा ठेवायचा? त्यांचा इतका परिचय नाही, कम्युनिकेशन नाही, नेटवर्क नाही, काहीच नाही.
काही पब्लिसिटी नाही.
आणि आपण कसं काय, काहीच नाही ना. जो माणूस तुम्हाला आमदारकीलाच उभा दिसतो डायरेक्ट, मग कसं आपण हे करणार असं अचानक?
अचानक.
जे माजी आमदार आहेत इथं भाऊसाहेब कांबळे हे पण उभा आहेत, त्यांच्याबाबत काय सांगता येईल?
हो, त्यांच्या बाबतीत एवढं सांगते, त्यांनी आमच्या श्रीरामपूर तालुक्याचं भरपूर कामं केलेले आहे अगोदर आणि त्यांच्या कामाची पावती आमच्या हरेगावच्या पुतळ्याची मदत त्यांनीच केलेली आहे. हरेगावच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा हे सगळं कागदपत्र करून मार्गी लावलेला आहे, तरी त्यांच्या आम्ही त्यांनाच बहुमताने निवडून
इथं दुसरे उमेदवार आहेत महायुतीचे, लहूजी कानडे आमदार हे पण आहेत, याचा काय फायदा तोटा कोणाला होईल बरं?
हो. त्या दोन्हीचा फायदा ज्यांनी मागील जे कामं केलेले आहेत त्यांनाच फायदा होईल.
हा, कुणी गेली काम?
हे कानडे साहेब. हो, ते भरपूर केले त्यांनी.
काय काय काम केले का?
श्रीरामपूर तालुक्याचा भरपूर विकास केला, रस्ते, रोड
रस्त्याचे कामं केले, दिव्याचे कामं केले, हरेगाव उंदीरगाव रस्ता, इकडं सगळे लाईट वगैरे आणि आंबेडकरचे ते सगळं, हा,
आणि आंबेडकर पुतळ्याचं काम केलेलं आहे. सदन याला त्याला भरपूर मदत केली, जाणं येणं ऑफिसर इकडे तिकडे कर.
भरपूर कामं केले.
आम्ही मोर्चाला थांबलो होतो, संसद तिथं आम्हाला मदत केली.
काय त्यांनी आता पक्ष बदलला, पक्ष बदलास त्यांना काय तोटा होऊ शकतो का?
त्यांचा अंतर्गत विषय होतो. आता हे लोकांचा विश्वास पाहिजे, त्यांनी कामं भरपूर केलेले आहे. कारण मग तो बाकी त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, कारण त्यांच्यासाठी काही होऊ शकतं, कारण त्याचे कारण वेगळे असतात. पण त्यांच्या का प्रत्येक प्रतिनिधीचं फक्त काम पाहिलं जातं, त्याच तालुक्याचा प्रतिनिधी निवडून येत असतो. लोकांचा विश्वास त्यांच्यावर भरपूर आहे आणि इथून त्यांना आमचा भरपूर प्रतिसाद आहे.
जे अशक्य गोष्ट होती ती कानडे साहेबांनी पूर्ण करून दाखवली. जे आंबेडकर पुतळ्या स्मारकाचं काम होतं, जे रखडलेलं काम होतं, ते पूर्णपणे 1 कोटीचं काम कानडे साहेबांनी पूर्णपणे मदत करून हरेगाव लोकांच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करून 1 कोटीचं काम पूर्णपणे मंजूर केलेलं आहे आणि काम पूर्ण झालेलं आहे. याच्यानंतरही भविष्यामध्ये कानडे साहेब जे आहे ते संपूर्ण लोकांच्या शब्दाला खरे उतरणारे माणसं आहेत आणि त्याचसाठी का आम्ही हरेगाव उंदीरगाव आउटसाईड हे संपूर्ण आम्ही कानडे साहेबाच्याच पाठीमागे उभे आहोत आणि कानडे साहेबाच्या याच्यानंतर सुद्धा या पंचवार्षिकला सुद्धा कानडे साहेबच निवडून येणार आहेत.
माऊलीच्या रस्त्याचा रोड
काय बाबा हे असं म्हणतात की कानडे साहेबांनी काम केलंय. माझा तुम्हाला प्रश्न असा आहे की कानडे साहेबांना लोक निवडताना त्यांचं काम लक्षात घेतील का त्यांनी त्यांचा जो पक्ष आहे पक्षाला लक्षात घेतील?
कामाकडे लक्ष देतो, कामाकडे, पक्षाकडे नाही. त्यांनी जे भरपूर जे कामं केलेले, आमचा मतमाऊलीचा रोड 10 वर्षापासून रखाडला होता, त्यांनी केला. हा, यात्राला येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना प्रयत्न 2 वेळेस केला त्यांनी. त्यांनी भरपूर कामं केलेले आहे, तर त्यांना ते कामाची पावती त्यांना जरूर द्या.
एवढंच सांगून आम्ही बहुमताने त्यांना निवडून
करणार नाही ना. काम शेवटून विकास कामालाच महत्व आहे ना, तर जमन ते असं आहे. कारण माणसाकडं पाहिलं जातं, त्याच्या कामाकडे बघितलं जातं. पक्ष कोणता असू द्या, तसा अपक्ष माणूस निवडून येतो, कारण त्याचे काम महत्वाचे आहे.
कामं
का
त्यांनी तुमचे काही वैयक्तिक कामं वगैरे केलेत का?
नाही, वैयक्तिकचे नाही, पण सार्वजनिक कामं भरपूर केलेले आहेत.
सार्वजनिक कामं केले त्यांनी सगळे वैयक्तिक
काय वाटतं तुम्हाला, आमदारांनी माणसाच्या वैयक्तिक कामं करायला पाहिजे का सार्वजनिक कामच करायला पाहिजे?
काम करण्यासाठी वैयक्तिक काम ज्या वेळेस आपल्याला अडचण असते, कानडे साहेबांना तुम्ही कधीही फोन करा, कानडे साहेबांना तुम्ही कधीही फोन करा, कधीही साहेब हजर राहतात फोनवर. जरी फोन जर नाही उचलला तर ते अननोन नंबर सुद्धा रिव्हर्स कॉल करतात परत एकदा. त्याच्यामुळं कानडे साहेबावर सगळ्या हरेगाव लोकांचा आणि उंदीरगाव लोकांचा विश्वास आहे. आणि अशातला काहीच भाग नाही का पक्ष बदलला का काम करण्यासाठी पक्षाची गरज नाही लागत. माणूस महत्वाचा राहतो, माणसाने काम केलं तर सगळं काही होतं.
शब्द दिलेला आहे. आमच्या हरेगावचं जे जागेचा उतारा, ते सातबाराचा उतारा, ते आम्ही निवडून आलेला आम्ही आधी तुमच्या हातात देऊ सातबाराचा उतारा. आमच्या डिपॉटरचे कामगाराचे जेवढे लोकांचे प्रश्न मांडले ते वर वर मांडलेले आहेत. ते निवडून आल्यानंतर आम्हाला आशा वाटते की सातबाराचा उतारा आम्हाला भेटत.
जसं आंबेडकर पुतळ्याचा जो 7/12 8चा उतारा काढून दिला साहेबांनी, त्या त्या अनुषंगाने डिकोडरच्या खोल्यांचा सुद्धा उतारा साहेब डिकोडरच्या लोकांच्या हातामध्ये देणार आहे.
हा, तसं हा बी आम्हाला उतारा भेट 100% देणार 101.
तुम्ही सध्या असं एक जे इथं राधाकृष्ण विखे पाटील आहेत त्यांनी कानड्यांच्या प्रचार सभेचा नारळ फोडला, प्रचार सुरू केला. पण आताच रिसेंट 2-3 दिवसामध्ये bhausaheb kamble यांच्या सभेसाठी एकनाथ शिंदे येणार आहेत. म्हणजे महायुतीचे जे वरिष्ठ नेते आहेत ते नेमकं कोणाकोणाचा कसा प्रचार करतील, तुमचं काय वाटतं तुम्हाला एकंदर या परिस्थितीवर सगळं?
आमचं तर म्हणणं आहे, कोणी कसं येऊ, कोणी येऊ, पण आमचे जे कामं झाले पाहिजे. आम्ही इथं भाडोत्री कॉलनी राहतो, आम्हाला स्वतःचे घर नाही आज. हे आमचं पाहिजे ना, आमचं म्हणणं आहे.
म्हणजे विद्यमान
वाद असेल पण त्यांचे ते काम महत्वाचे, त्यांना तिकीट भेटू नाही भेटू, पण त्यांच्या कामावर त्यांना हा काम महत्वाचे, पक्षाला महत्व देऊन येत आहे.
काम केलं त्याला मग
हा, पण हरेगाव, उंदीरगाव, माळवाडी या परिसरात त्यांनी भरपूर कामं केले, जास्त करून रस्त्याचे.
10 वर्षापासून रोडचं काम रखडलं होतं.
कोणत्या रस्त्याचं काम केलं म्हणजे?
माऊलीचं कोणीच रस्त्याने कोणी येतो, पण त्यांनी शब्द दिल्यामुळे त्यांनी जाऊन कलेक्टरच्या तिकडे मागं लागून हे काम चालू केलं.
हा,
पण दुसऱ्या दुसऱ्या लोकांना राजकारण आणलं, इथं करायचं नाही, तिथं करायचं नाही, तिथं करायचं नाही, जागेवाला परवानगी देत नाही. मग त्यांनी त्यांच्यावर दडपण आणून सगळं कोणी रोडचं काम करूनच घेतलं ना.
मोठे भरपूर खेडेपाडे केले.
बरं, मग
काय असं म्हणजे पब्लिकच मग काय म्हणतात की कानडे साहेब जास्त जनसंपर्क ठेवत नाहीत. पण आम्ही कानडे साहेबांशी चर्चा केली, कानडे साहेबांशी एक साहेबांना प्रश्न विचारला, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की माझा लोकांशी जर प्रत्यक्ष संपर्क जरी नसला तरी माझा कामाच्या माध्यमातून संपर्क ठेवण्याचा माझा प्रयत्न आहे. हे तुम्हाला खरं वाटतंय का?
नाही नाही नाही, हा बरोबर आहे. कारण मग आता समोरचा तो दुसरा प्रतिनिधी त्याला निवडून द्या, त्याच्यावर आपण कसा विश्वास ठेवणार? तो कधी जनसंपर्कात राहणार? आता यांनी जे काम केले त्याला पण महत्व द्यावं लागेल ना, असं आहे ना. त्यामुळे त्यांचा जनसंपर्क कमी असला तरी कामं त्यांची भरपूर आहे.
म्हणजे तुमच्या मतदारसंघात कामाचा उमेदवार कोणता आहे?
lahu kande साहेब.
काय कामं केले?
रस्ते बनवले, आणखी लाईट टाकलेत.
बर.
म्हणजे त्यांचं गावामध्ये लक्ष असतं बुवा, असं पुढे विकासाचे काम आहे तिथं.
माजी आमदार आहेत कांबळे आहेत, त्यांनी काय कामं केले?
त्यांचे काही श्रीरामपूर तालुक्यासाठी केले असतील त्यांनी काम.
सध्या महायुतीकडून
महायुती.
राधाकृष्ण विखे पाटील सुद्धा प्रचार करतायत आणि एकनाथ शिंदे साहेब सुद्धा येणार आहेत. दोन्ही पण दिग्गज नेते आहेत आणि ते सांगणार की आमच्या ह्या उमेदवाराला मतदान करा, पण दोन्ही महायुतीचे आहेत. तर एक मतदार म्हणून तुमच्या मनात काय प्रश्न तयार होते, काय करावं?
मतदार म्हणून आमच्या मनामध्ये असे प्रश्न होतात तयार का जो उमेदवार, जो काम करणारा उमेदवार आहे, जो प्रत्येक जनतेला हाताशी धरून उभा असलेला उमेदवार आहे, त्यालाच संपूर्णपणे आम्ही मतदान करणार आहे.
असा कोणता उमेदवार आहे?
आता असं तसं जर बघितलं गेलं तर विद्यमान आमदार होते आपले lahu कानडे साहेब. त्यांना कधीही फोन करा, कोणाची अडचण असू द्या, कधीही ते मदतीला वारंवार तत्पर हजर असतात. त्यांनी एखाद्याचा कॉल बी नाही उचलला तर ते पुन्हा रिव्हर्स आपल्याला रिटर्न कॉल करतात, कोणाचाही नंबर असू द्या. त्याच्यामुळं 99% कानडे साहेबच.